नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. पंजाबमधील शेतकऱ्यांनी हमीभाव कायद्याच्या मागणीसह विविध मागण्यांसाठी दिल्ली चलो आंदोलन तेरा फेब्रुवारीपासून पुकारलेलं आहे. शेतकरी आंदोलनाचा सोमवारी एकवीसवा दिवस आहे. पंजाब आणि हरियाणाच्या सीमेवरील शंभू आणि खनौरीमध्ये दोनशेहून अधिक शेतकरी संघटना एकवटल्या आहेत. केंद्रीय मंत्री समिती आणि शेतकरी संघटनात चर्चेच्या चौथ्या फेरीनंतर पुढील हालचाल झालेली नाहीये. शुभकरण सिंग यांच्या मृत्यूनंतर मागे स्थित केलेल्या दिल्ली चलोची पुन्हा एकदा हाक शेतकरी संघटनांनी दिली आहे. मग शेतकरी संघटनांनी पुढील रणनीती नेमकी काय आखली आहे? दिल्लीकडे कूच कधी करण्यात येणार आहे? देशातील शेतकऱ्यांना शेतकरी नेत्यांनी काय आवाहन केलंय? हीच आजची सर्वात मोठी बातमी. त्यासोबतच डब्ल्यू टी ओच्या बैठकीत काय झालं, धान्य उत्पादनाचे आकडे काय सांगतात यावरही बोलूया. पण सुरुवातीला बातम्या. पहिली बातमी, नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आठव्या दिवशीही शेतकऱ्यांचं आंदोलन सुरूच आहे. मागील आठ दिवसात आंदोलक शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाच्या प्रशासनासोबत पाच बैठका पार पडल्या, पण तरीही त्यातून तोडगा काही निघालेला नाहीये. कांद्याला हमीभाव द्या, वन जमीन कायद्याची अंमलबजावणी करा, कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू करा, यासाठी या आणि अशाच विविध मागण्यांसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीनं नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन मांडलंय. आंदोलकांचं शिष्टमंडळ मंत्र्यांशी भेटीसाठी मुंबईत गेलं होतं, पण या बैठकीत फक्त आश्वासनं देण्यात आली. त्यामुळं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते आणि माजी आमदार जे पी गावित यांनी आंदोलन सुरूच राहील अशी भूमिका घेतली होती. सोमवारी म्हणजेच चार मार्च रोजी प्रशासनानं या आंदोलक शेतकऱ्यांसोबत बैठक आयोजित केली आहे. दुसरी बातमी, अनेक नाट्यमय घडामोडीनंतर सहाव्या दिवसापर्यंत लांबलेली जागतिक व्यापार संघटनेची परिषद शनिवारी रात्री संपली. यानंतर वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी माध्यमांशी संवाद साधला. जागतिक व्यापार संघटनेच्या तेराव्या मंत्रिस्तरीय परिषदेच्या बैठकीत चांगले निर्णय घेण्यात आले. या बैठकीतील चर्चेवर भारत पूर्णपणे समाधानी असल्याचा दावा वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी केला. गरिबांना अन्नधान्य मिळावं यासाठी नवी दिल्लीत अन्नधान्य खरेदी अखंडपणे आणि कोणत्याही अडथळ्याशिवाय सुरू राहील असंही गोयल म्हणाले. भारताने आपल्या शेतकरी मासेमारी करणाऱ्यांच्या हितासाठी धोरण कायम ठेवलंय, पण कृषी आणि मत्स्यपालन अनुदानासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर डब्ल्यू टी ओ सदस्यांचं एकमत होऊ न शकल्यानं एकोणतीस फेब्रुवारी रोजीनंतर पुन्हा एकदा यावर चर्चा करण्यासाठी एक दिवस वाढवण्यात आला होता. मात्र या वाढीव दिवसात देखील सार्वजनिक अन्नधान्याच्या साठ्यावर कायमस्वरूपी तोडगा काढणं आणि मत्स्यपालन अनुदानावर अंकुश लावणं यासारख्या मुद्द्यांवर कोणताही निर्णय झालेला नाही अशी माहिती गोयल यांनी दिली. तिसरी बातमी, केंद्र सरकारनं मागच्या आठवड्यात दोन हजार तेवीस चोवीस मधील धान्य उत्पादनाचे आकडे आता जाहीर केलेत. या आकडेवारीनुसार खरीप हंगामात देशात एकशे चोपन्न दशलक्ष टन तर रब्बी हंगामात एकशे पंचावन्न दशलक्ष टन धान्य उत्पादित झाल्याचा कृषी आणि शेतकरी कल्याण विभागाचा दावा आहे. परंतु दुष्काळ, अतिवृष्टी आणि कीड रोगांच्या प्रादुर्भावामुळे देशातील अन्नधान्य उत्पादनात घट आल्याचं जाणकारांचं मत आहे. मागील खरीप हंगामात देशातील बहुतांश भागात पावसानं दडी मारली होती, तर काही भागात अतिवृष्टीचा तडाखाही पिकांना बसला होता. लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून वाढत्या महागाईला ब्रेक लावण्यासाठी गहू, तांदूळ, साखर यांच्या निर्यातीवर सरकारनं निर्बंध घातलेली आहेत. आता आजची चौथी बातमी. राज्यात अवकाळी आणि गारपिटीनं शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिसकावून घेतलाय. शनिवारी जळगाव, धुळे आणि नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी पाऊस आणि गारपिटीनं शेतकऱ्यांच्या पिकांची माती केली आहे. तसंच जालना जिल्ह्यातही वादळी वारा आणि विजांसह गारपीट झाली. त्यामुळे रब्बीतील हरभरा, गहू, ज्वारी, फळबागा आणि भाजीपाला पिकांचं मोठं नुकसान झालं. चोपडा तालुक्यात गेल्या आठवड्यात दोन वेळा झालेल्या वादळी वाऱ्यासह गारपिटीनं एक्केचाळीस हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं. याबद्दल तालुका कृषी अधिकारी दीपक साळुंखे यांनी माहिती दिली आहे.
आपल्याकडे सत्तावीस फेब्रुवारी रोजी वादळी वारा तसंच अवकाळी पाऊस यामध्ये मुख्यत्वे रब्बी पिकं जे आता काढणीला होते त्यांचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. आपल्या चोपड्याचे विधानसभेचे आदरणीय माजी आमदार अण्णासाहेबांनी देखील तहसीलदार महोदय आणि मी स्वतः आमच्या समक्ष सर्व त्या नुकसानाची पाहणी केलेली आहे. आणि एकंदरीत पूर्ण साधारणतः एक पन्नास ते बावन्न गावांचा एक प्राथमिक अहवाल आपण जिल्हा स्तरावर सादर केलेला आहे. त्यामध्ये चार हजार नऊशे हेक्टरपर्यंतचे रब्बी ज्वारी, हरभरा, गहू आणि मका हे मुख्य पिकांचा त्यात नुकसानीमध्ये समावेश आहे. यासोबतच दिनांक एक मार्च रोजी देखील अडावद आणि परिसरामध्ये काही ठिकाणी हीच परिस्थिती उद्भवली होती आणि त्यामध्ये जवळपास साधारणतः एक अडीचशे हेक्टर क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे.
राज्यात अवकाळी आणि गारपिटीनं झालेल्या या नुकसानीचे पंचनामे कासव गतीनं सुरू असल्याचं शेतकरी सांगतायत. आता आजची सर्वात मोठी बातमी. शंभू आणि खनोरी सीमेवरील आंदोलक शेतकऱ्यांनी सहा मार्चला दिल्लीकडे कूच करण्याचा निर्णय घेतलाय. तर दहा मार्च रोजी दुपारी बारा ते चार या वेळेत रेल्वे रोको आंदोलन केलं जाणार आहे. खनोरी सीमेवर पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये झडलेल्या वादात शेतकरी शुभकरण सिंह यांचा मृत्यू झाला. त्यानंतर आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय शेतकरी नेत्यांनी घेतला होता. रविवारी भटिंडा जिल्ह्यातील बल्लो या गावात शुभकरण सिंह यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यानंतर दिल्ली आंदोलनाबाबतची पुढील दिशा ठरवली गेली आहे. सहा मार्च रोजी पंजाब आणि हरियाणा वगळता देशातील इतर राज्यातील शेतकऱ्यांनी दिल्लीकडे कूच करावी असं आवाहनही शेतकरी नेत्यांनी केलंय. दहा मार्च रोजी देशभरात शेतकऱ्यांनी चार तास रेल्वे रोको आंदोलन करण्याचा निर्धारही व्यक्त करण्यात आलाय. तर दिल्लीतील रामलीला मैदानावर चौदा मार्चला शेतकरी नेत्यांनी किसान महापंचायत घेण्याचीही घोषणा केली आहे. सरकारला गुडघे टेकायला भाग पाडूच असा विश्वास संयुक्त किसान मोर्चा अराजकीयचे नेते जगजीत सिंग डल्लेवाल यांनी व्यक्त केला आहे. दिल्लीला जाण्याची आमची योजना पूर्वीसारखीच आहे, त्यात बदल होणार नाही. सरकारला गुडघे टेकण्यासाठी आम्ही रणनीती ठरवली आहे. तसंच शंभू आणि खनोरी हद्दीत शेतकऱ्यांची संख्या वाढते आहे. उर्वरित सीमा देखील बंद करण्यात येतील असाही इशारा डल्लेवाल यांनी दिला आहे. पुढे डल्लेवाल म्हणाले की शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर सोडून दिल्लीला यावं असं सरकार म्हणतंय. आता सहा मार्चला देशभरातील शेतकरी ट्रेन, बस आणि पायी चालत शांततेनं दिल्लीकडे कूच करतील. सरकार या शेतकऱ्यांना दिल्लीत आंदोलन करू देईल का ते पाहावं लागेल असंही डल्लेवाल म्हणाले. शेतकरी आंदोलक ट्रॅक्टर आणि ट्रॉली घेऊन दिल्लीला जाण्याच्या निर्णयावर ठाम आहेत. शेतकऱ्यांनी बस, ट्रेननं दिल्लीत यावं असं सरकारचं म्हणणं आहे, पण शेतकरी मात्र ट्रॅक्टर घेऊन येण्यावर ठाम आहेत. शेतकऱ्यांच्या न्याय्य मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत सीमेवर आंदोलन सुरूच राहणार असल्याचं मजूर किसान मोर्चाचे नेते श्रवण पंढेर यांनी सांगितलंय. इतर राज्यातील शेतकऱ्यांना सहा मार्च रोजी रेल्वे, बस किंवा इतर कोणत्याही वाहनाने दिल्लीकडे कूच करण्याचं आवाहनही पंढेर यांनी केलंय. तर हे होतं शंभू आणि खनोरी सीमेवर चाललेल्या शेतकरी आंदोलनाचं मोठं अपडेट. शेतकरी आंदोलनाचं प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. त्यासाठी Agrowonच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.